हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? बरं आहेत का? तर माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीकडं पाऊस पाण्याचं कसं काय चाललंय? पाऊस पाणी आहे ना जोरदार? तर चला भावा बहिणींना, आपली सुगरण आहे ती कालवण करायला बसलेली आहे. तर सुगरण कशाचं कालवण करते? सुगरण, ए सुगरण, अगं सुगरण तू असे काय करते का? ते मसाल्याच्या डब्यामध्ये का ठेवते ती तेलाचं? असं नको करू बरं, व्यवस्थित करत जा काम. व्यवस्थित केलं तर मला आवडतं बरं का. हा, आणि ते हुलगे धु ना चांगले, तसे टाकते का तू?
धुवायचं असतं.
आणि मग
चांगलं चांगलं आहे ते, काय झालं?
धुते जरा पाण्याने. आता बया अरे सुगरण
घरातलं जवळ
भोवळ्यात घ्यायचं असतं आधी पाणी. तिथं बाहेर की बहुली घासून ठेवलं ते मी.
कुठे गेलं?
काय गॅस बंद करतो बरं. ज्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा न जानू माझा घेऊन हिंडतो पांढरा घोडा. काळा घोडा आहे पण आपण तिथं पांढरा घोडा केलाय. होय, आम्ही ना ना चपात्या केल्या होत्या दुपारच्या.
घर
ये अजनबी तू भी कभी आवाज दे कहीं से. एवढं बघून करून पाणी घेतलं तर फुलकं टाकलं तर खालीच पडल की पाणी. काय अर्ध बघून घ्यायचं. मोबाईलचं स्टँड बी पोरानं तोडून ठेवलंय भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचं.
मी आता तुला म्हणलं की माझं पैसे
तू मागव की मग, तुला तुझ्याकडे आहे ना ती मागव, तुझ्याकडे आहे ना ते खोललेलं अकाउंट.
ते किती टाकायचे
काय
हे ते
तुझ्या पुरतं टाक बस, अजून टाकू बस. नुसता पैसे देतो म्हणून ते बाबा ऑर्डर घेऊन आला का नाही? ते ते बाबा ऑर्डर घेऊन आला की म्हणायचं की माझ्याकडे पैसे नाही तर.
देतो की टाकू का?
वडापाव होता की असेल?
हम्म.
वडापाव होता की
हम्म. मला वाटलं तो तिकडं बांधलं जाईल.
हे तर आणलं ते की तो हम्म मायरेला दिलं दोन.
चपात्या वादा मानल्या बा टाकून खाल्लं म्हणलं.
दिले का केळं त्याला? काय म्हणले?
आठशे आलं बाई. म्हणलं आम्हाला तसं थोडं काम होतं.
गॅस घेतला आहे,
मी ते जावं ना
चालू कर की गॅस मध्ये.
करायचं.
तरी मग ते फोडण्याचं चूर्ण नाही, कुरण नाही, काहीच नाही, आवाज यायला काहीच नाही, काय भानगड आहे.
जे रसून करपलं तर मग.
तर आज पाचवी मॅडम होती ना रे?
हम्म.
तिकडं टाकीतनं दोन चार बादली आणून वाटायच्या त्या बॅलर मध्ये.
उद्या पाणी की
उद्या किती दिवस आहे? तिसरा.
किती पाणी आलं?
परवा दिवशी.
सांडूस कुठं आहे बघ सांडूस.
बुधवार, गुरुवार, शुक्रवार,
आता कारल्याचं कालवण पाहिजे पाहिजे का?
शनिवार.
काय
आ?
उद्या पाणी सुटेल.
काय माहिती
कारल्याचं कालवण नाही देऊ का? केलंय आता. आ? का नको द्या.
काय रे आणखी
त्याला खायचं या. जग्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा जानू माझा घेऊन हिंडतो ब्लॅक घोडा.
सांडूस नाही सांडूस
हा तिथे तिथं होती की वर सांडस, कुठे गेली सांडस?
काय माहिती.
काय माहिती मग तिकडे तिकडे गेली का?
मग कशी बघितली होती, मग कुठं बघितलं होतं इथं बघितलं ठेवलेली.
डायरेक्ट खाली गेली का गॅस खाली आहे का बघ.
झोप आली आता मला, झोप. मी आज कामाला गेलती, कामाला टमाटा तोडायला गेलती, टमाटा तोडायला. पण पावसाला सगळा खेळ खंडोबा केला. पाऊस आला, इतका मोठा पाऊस आला, इतका मोठा पाऊस आला, काय तुम्हाला सांगायचंय, त्याचं नाव तीच. पाऊस कधी पण होईल बरं भावा बहिणींनो?
आम्हाला एवढं झोप नाही.
ह्या वर्ष ह्या वर्षी तुम्हाला सांगते लयच पावसाने हे केलंय, मनाला मनावर लावून धरलंय, मनावर पावसाने. इकडे आहे का? तर हिचा बर्थडे आहे भावा बहिणींनो. शनिवारी शनिवार आहे, रविवार का सोमवार आहे?
आज नाही, रविवारी. रविवारी.
रविवार.
सोमवार आहे,
अय रविवार.
सोमवार एकोणतीस तारीख येते वाटतं.
एकोणतीस तारखेला.
तुला झोप लागली का? लय तुरु तुरु पळते.
झोपच लागली.
दे मला मुका एक, चल दे मग पप्पी,
पाणी दे मला.
दे मग एक पप्पी,
नाही रे,
पाणी दे की.
दे मग एक पप्पी.
तिकडं आमची ते मेल्या का बघ साडे बेंड.
पाण्याच नाही तर तो तिथं आहे टीव्हीवर दिसले का तो?
झोपायचं झाली.
झोप आहे.
ए मामा, ए मामा, ए पाण्याची बाटली भरून दे की मामा मला डेऱ्यातली. मामा माझं काम करत. मामासाठी मी एक सरप्राईज आणले ती तुम्हाला दाखवेन भावा बहिणीनं.
जा तवा सामान.
हळद मीठ चटणी टाक.
एवढं बघते,
लय हळद नाही टाकायची, काय होतं पित्त होतं मग.
एवढं मीठ टाकलं तेवढं नाही.
ही अजनबी तू भी कहीं आवाज दे कहीं से.
आव! आव, आज तुला बाटली भरून देते मी. आज तुला बाटली भरून देते.
कामगारी नाही आमची ती.
आज बाटली तर भरून देऊ का तुला?
नाही रे, नाही ते झोप जा जा पोरग
सांगतो. झोपायचे आता, झोपवायचं त्याला.
तुला जागायचं आता
जागच आहे पण झोपवायचंय त्याला.
झोप.
मायरीला आले झोप, मायरी वैतागली आता. तर भावा बहिणींना मला चप्पल नव्हती घालायला, त्यासाठी मी आलेली आहे ही चप्पल घेऊन.
पण सांगितलं पोरं बघ पाणी.
फायबरची चप्पल घेऊन आली मी, फायबर.
मुंगळ कुठं लागलं काय माहिती.
आ
मुंगळ.
कुठे येतं?
ते कोण करत?
काहीतरी गोड सांडलं असेल तर. चला बघ, आव्या करतोय हुलग्याचं कालवण. केलं आव्या हुलग्याचं कालवण. सात नंबरची चप्पल आहे, मला सात नंबरची चप्पल लागते. पायतान. Bye bye.